बिल्कुल समझदार है, वो समझ आएगी और आने वाले वक्त में दिखा देगी. ये जो माफी नहीं मांगते हुए ये जो सब चल रहा है ना, अलग अलग चीजों का अलग अलग हथियार, वो सही नहीं है. अदानी पे भी जवाब दो, देश के संविधान के प्रति आपकी भूमिका क्या है वो भी स्पष्ट करो कभी जनता को.
राहुल जी को भी लेके कंप्लेन कर रहे हैं, कई महिला सांसद कह रही हैं मेरे साथ बदतमीजी उन्होंने कर दी। राहुल जी ने ये बात बाकायदा सभापति को चिट्ठी लिखकर कही है। जो जो एक राज्यसभा सांसद हैं कोन्याक, उन्होंने ये कहा। उसके अलावा पुलिस कंप्लेन कराई गई है, इसको कैसे देखते हैं?
अरे सारी दुनिया राहुल जी को जानती है. भारत जोड़ो न्याय यात्रा की है उन्होंने, भारत जोड़ो यात्रा की है, लाखों हजारों लोगों से मिले हैं, करोड़ों लोगों से मिले, सब जानते हैं राहुल जी का नेचर. आप भी उस रैली में देना, आप भी देना. आपने तो हम हमने तो फोटो वीडियो डाले भाई साहब. जिस तरह से हमारे साथ आज सलूक हुआ, सब हमको प्रेशर कर रहे थे, दबा रहे थे, हम कैसे बचे हमको मालूम है. और जिस तरह से हमारे नजदीक आके करने का काम किया, हमारे पास तो वीडियो है. तो छोड़िए हमको, मैं यही कहना चाहूंगी कि देश का जो दिशा देना चलना चाहिए था, जिस विषय पे बात करनी चाहिए थी वो विषय बात करना नहीं. झूठ बोलने की एक फैक्ट्री है जिसका नाम भाजपा है. झूठ बोलना, बार बार झूठ बोलना, लगातार झूठ बोलना, उसका नाम भाजपा है.
मराठी में.
दुर्दैवाने आज मुंबईच्या जो हल्ला झाला Congress च्या ऑफिसवर, त्याचा मी सर्वप्रथम निषेध करते. हा खूप मोठा भ्याड हल्ला आहे. आम्ही बघतोय की महाराष्ट्रामध्ये सरकार कुठे आहे, महाराष्ट्राचे गृहमंत्री कुठे आहेत आणि महाराष्ट्राचे पोलीस काय काम करतात, हा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. कारण ज्या तऱ्हेने ते आमच्या ऑफिसमध्ये घुसले, एक तर याची सुरुवात कुठून झाली? आम्ही बघा पंधरा वीस दिवस कंटिन्युअस जे आहे ते आंदोलन करत आहोत, शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. मकरद्वारामधून त्यांच्या महिला जातात, त्यांचे पुरुष सांसद जातात, त्यांना जर जायसाठी आम्ही रस्ता देत आहोत. पण दुर्दैवाने आज आम्ही सकाळी ज्या वेळेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यू पासून निघालो मकरद्वाराकडे जायला, आमचा रस्ता अडवण्यात आला. आम्हाला त्या ठिकाणी तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, आम्हाला धक्का मारण्याचं काम झालं, आम्हाला पुश करण्याचं काम झालं. त्या ठिकाणी आमच्याबरोबर आदरणीय प्रियंका गांधीजी होते, आदरणीय खरगे साहेब होते. दुर्दैवाने खरगे साहेबांच्या पायाला सुद्धा त्या ठिकाणी लागलं, आम्हाला सुद्धा लागण्याचं काम झालं. तुम्ही बघा त्या व्हिडिओमध्ये माझ्या माझ्याबरोबर अजून एक आमच्या सांसद होत्या. दुर्दैवाने देशाची माफी मागायचं सोडून गृहमंत्री हे विविध मार्ग वापरतायत. अडाणीवर मागच्या काळात बोलले नाही, आता बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल यांची काय भूमिका आहे महा देशाच्या जनतेला, महाराष्ट्र जनतेला मी सांगायची गरज नाही. देशाची जनता पण हुशार आहे, महाराष्ट्र जनतेने तर बाबासाहेबांना बघितलेलं आहे. आणि बाबासाहेबांना कोणी विरोध केला? मनुस्मृतीचं कोणाच्या काळात प्रिंटिंग झालंय जग जाहीर आहे. त्यामुळे मनुस्मृती मानणारे लोक हे कधी संविधान मानू शकत नाहीत, रेशीमबाग मानणारे लोक दीक्षाभूमी मानू शकत नाहीत. आणि त्यामुळे आज हा भ्याड हल्ला केला. ऑफिसमधल्या एका कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी लागलेला आहे. मला वाटतं महिला त्या ठिकाणी घाबरल्यात. ऑफिसमध्ये आतमध्ये शिरण्याची तुम्ही हिंमत करता? संविधान नावाच्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे की नाही?
पण तुम्हाला वाटतं आम्ही घाबरणार आहोत, तर आम्ही घाबरणार नाही. आम्ही लढणार आहे. आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहे. लढणार, भिडणार आणि जिंकणार, तुम्हाला पण दाखवणार. ही अशी पद्धत बरोबर नाही आहे. तुम्हाला वाटतं की लोकांच्या ऑफिस तोडून तुम्ही जर मोठे होणार असाल तर असं नाहीये. संविधानावर तुमचा विश्वास नाही हे तुम्ही अजून एकदा सिद्ध करून दाखवलं अमित शहाच्या स्टेटमेंट नंतर.